कर्जत तालुक्यामधील राशीन येथे सुरू असलेल्या गोवंश कत्तल रंगेहात पकडत पोलिसांनी मोठी कारवाई केली असून यामध्ये गोमांसह कत्तलीपासून सत्तावन्न लहान मोठ्या जनावरांची सुटका करण्यात यश आलं आहे. जागरूक गोवंश रक्षकामुळे हा प्रकार उघडकीस आला आहे. कर्जत तालुक्यामधील राशीन येथील कुरेशी गल्लीमध्ये कारवाई करण्यात आली. कुरेशी मोहल्ला, राशीन, तालुका कर्जत येथे एक इसम घरासमोरील पत्र्याच्या शेडमध्ये गोवंश जातीच्या जनावरांची कत्तल करताना दिसून आला. त्यास गोरक्षक आणि पोलिसांची चाहूल लागताच तेथून तो गल्लीबोळीचा फायदा घेऊन पळून गेला. त्याचा पाठलाग केला असता तो मिळून आला नाही. त्यानंतर गोरक्षक पोलिसांनी पळून गेलेल्या इसमाची आजूबाजूला नाव पत्ता विचारपूस केली असता त्याचं नाव शहाबाज आयुब कुरेशी असं असल्याचं समजतं आहे. तर या इसमाच्या घरासमोरील शेडची पाहणी केली असता त्याच्या घराच्या आजूबाजूच्या ठिकठिकाणची आणि कुरेशी मोहल्ल्याची पाहणी केली असता तेथे कत्तल केलेले जनावरांचे मांस, गोवंश जातीचे लहान मोठे जिवंत जनावरे कत्तल करण्याच्या उद्देशाने मोकळ्या जागेत काटवनात आणि तेथे उभे असलेल्या दोन पिकअपमध्ये आढळून आले. पोलिसांनी पंचनामा करून हे सर्व ताब्यात घेतले असून आरोपी शहाबाज आयुब कुरेशी, सोहेल कुरेशी, सुलतान कुरेशी तिघेही राहणार राशीन यांच्यावर भादवीसह प्राण्यांचा छळ प्रतिबंध अधिनियम एकोणावीसशे साठमधील विविध कलमे, महाराष्ट्र पशु संरक्षण अधिनियम एकोणावीसशे शहात्तरमधील कलमान्वये कर्जत पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्यात गोवंश जातीच्या जनावरांचे सातशे दहा किलो मांस, एक लाख बेचाळीस हजार किमतीचे लहान जर्सी जातीचे सतरा वासरे, लहान गावरान जातीचे अकरा वासरे, जर्सी जातीच्या अठरा गाया, गावरान जातीच्या अकरा गाया, दोन पांढऱ्या रंगाचे पिकअप असे एकूण तेरा लाख अकरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या प्रकरणी कर्जतचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय माळी यांनी भेट दिली असता पुढील तपास एम जी काळे हे करत आहेत. तर ताब्यात घेण्यात आलेली जिवंत जनावरे कौडाणे येथील रुक्मिणी माता गोशाळा येथे रवाना करण्यात आले आहे. तर या कारवाईमध्ये सापडलेले गोमांस कर्जत शहरालगत खड्डा घेऊन त्यामध्ये नष्ट करण्यात आले. कर्जत तालुक्यामधील राशीन भागात गेल्या पंधरा दिवसात कत्तलीसाठी जाणाऱ्या गोवंश जनावरांची सुटका करण्याची ही तिसरी घटना असून यामध्ये मोठ्या संख्येने जनावरे ताब्यात घेण्यात आल्यामुळे हा व्यवसाय बिनदिक्कतपणे केला जात असल्याचं सिद्ध होत आहे. आगामी काळात राशीनमधील सर्व कत्तलखाने त्वरित भुईसपाट झाले नाही तर महाराष्ट्रामधील लाखो गोरक्षक राशीनमध्ये येऊन आक्रमक भूमिका घेतील. त्यामुळे कदाचित कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. याची प्रशासनाने गांभीर्याने दखल घ्यावी असा इशारा मानद पशु कल्याण अधिकारी ऋषिकेश भागवत यांनी दिला आहे. कर्जत तालुक्यामध्ये गोवंशीय प्राण्यांची मोठ्या प्रमाणामध्ये कत्तल होत असल्याचं वारंवार पुढे येत असून याकडे प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देण्याची मागणी कर्जतमधील गोरक्षक आणि अखिल भारत कृषी गोसेवा संघाचे तात्यासाहेब क्षीरसागर यांनी केली आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी आशिष बोरा, कर्जत.